Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वडगावचे अजिंक्य हरिभाऊ उबाळे यांच्या घरगुती गणपतीच्या सजावटीच्या देखाव्यातून पंढरपूरला आषाढीवारी जयराम स्वामी दिंडी सोहळा देखावा साकारला. गणपती उत्सवाच्या निमित्ताने सर्वत्र गणरायाचे आगमन झालेले असून सर्वत्र सजावट, आरास अशा स्वरूपात गणपतीच्या भव्य दिव्य असणाऱ्या देखण्या मूर्तींना आरास आणि सजावटीच्या माध्यमातून सजवून गणरायाची आराधना करण्याचे काम महाराष्ट्रात चालू आहे. आणि याच धर्तीवर खटाव तालुक्यातील जयराम स्वामी वडगाव येथील अजिंक्य हरिभाऊ उबाळे यांनी आपल्या घरामध्ये विघ्नहर्ता गणेशोत्सवानिमित्त जयराम स्वामी वडगावकर यांचा वडगाव जयराम स्वामी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा असा अत्यंत देखणा सोहळा देखावा केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होते आहे. पंढरपूरच्या आषाढी वारीचा देखावा, त्यात वडगाव जयराम स्वामीची पालखी, दिंडी, सर्व संत मंडळी, रिंगण सोहळा तसेच फुगड्या खेळणाऱ्या महिलांचे चलचित्र, रथयात्रा, विठ्ठल रुक्मिणी मंदिर सादर केले असून विठ्ठलाची रांगोळी काढली आहे. चित्र दाखवून त्यात जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व वारकरी टाळ घेऊन तसेच तुळशी कलश घेऊन वारीत सहभागी झाले आहेत. विविध प्रकारच्या सजावटी गावोगावी केल्या जातात. आषाढी वारीचा देखावा अशा पद्धतीने आरासाचा विषय अजिंक्य हरिभाऊ उबाळे यांनी साकारल्याने पुसेसावळी परिसरात कुतूहल निर्माण झाले आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.